शिंगणापुराला जाता येईना, वाट लागली पांदीची. शिंगणापुराला जाता येईना, वाट लागली पांदीची. शंभू या महादेवाची खरी चौकट चांदीची. शंभू या महादेवाची खरी चौकट चांदीची. शिखर शिंगणापूर दुरून दिसत गुलझार. शिखर शिंगणापूर दुरून दिसत गुलझार. गिरजानारीच्या दारी बेलझाड हिरवगार. गिरजानारीच्या दारी बेलझाड हिरवगार. शिखर शिंगणापूर दुरून दिसत हिरवगार. शिखर शिंगणापूर दुरून दिसत हिरवगार. बोलती गिरजानार बेल दवण्याचा गजभार. बोलती गिरजानार बेल दवण्याचा गजभार. शिखर शिंगणापूर डोंगराचा खच पाया. शिखर शिंगणापूर डोंगराचा खच पाया. बोलती गिरजानार हित वानर हायती राया. बोलती गिरजानार हित वानर हायती राया. शिखर शिंगणापूर हाई डोंगरी अंगाईना. शिखर शिंगणापूर हाई डोंगरी अंगाईना. शंभूच्या जटेमंदी गंगा खेळती रिंगाईना. शंभूच्या जटेमंदी गंगा खेळती रिंगाईना. शिखर शिंगणापूर हाई डोंगरी पटांगणा. शिखर शिंगणापूर हाई डोंगरी पटांगण. गिरजा घेती या लोटांगणा. गिरजा घेती या लोटांगणा. गिरजा घेती या लोटांगणा. गिरजा घेती या लोटांगणा.